श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मी आज करणार आहे गुलाबजामुन. हे माझ्याजवळ पॅकेट होतं, म्हणजे एकावर फ्री मिळालं होतं, तर त्याकरता म्हटलं हे पॅकेट आलेलं आहे तर आपण कशाला वेस्ट करायचं, तर आपण गुलाबजामुन करून बघूया ह्याच्यामध्ये कसं होतंय, चांगलं होतंय का बघूया. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिले आपण
पाक करून घेऊया. त्याकरता मी घेतलेली आहे 1 वाटी साखर आणि त्याच वाटीनं मी घेणार आहे 1 वाटी पाणी. तर मी भगुण्यात पहिले पाक करून घेऊया आपण साखराचं, कारण गुलाबजामुन म्हटल्यावर पाक तर येणारच. तर त्याकरता मी आता चिपचिपी असं म्हणजे असं चिकट जास्त एक तारची आपल्याला पाक करायचं नाही आहे. खाली असं चिपचिप आपल्याला चिकट लागल असं ह्या प्रकारे आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. तर पाक तयार व्हायला आलेला आहे, थोडंसं राहिलं आहे, तर त्यासाठी आपण एक उकाळी आणूया. मग आता गॅस बंद करून सोडलेला आहे. तर दुसरीकडे मी पॅकेट फोडून त्याच्यामध्ये आपण काहीही घालायचं नाही आहे. खाली एक दोन तीन जसं लागेल तसं आपल्याला दूध घालायचं आहे. दुधाने मळून घेणार आहे. आणि मळताना आपण एक लक्षात ठेवायचं आहे की आपण पीठ मळतो, चपातीचं पीठ मळतो त्या प्रकारे आपल्याला मळायचं नाही आहे. आपल्याला जसं लागेल तसं दूध घेऊन खाली हलक्या हलक्या हातानं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. त्याला जास्त जोर लावायचं नाही आहे. मी कशा प्रकारे मळून घेते ते तुम्ही बघा. आणि मला 5-6 चमचे दूध लागलेलं आहे. आपला एक चपातीचा गोळा कसा तयार होतो त्या प्रकारे एक गोळा तयार होतो. पण ह्याच्यातच आपले नाही नाही म्हटलं तर बी 20-25 गुलाबजामुन सहज होतात. तर तेल गरम करायला ठेवलेलं आहे एकीकडे आणि त्याला 5 मिनटं मी झाकून ठेवलं होतं. 5 मिनटं झालेले आहेत. तेल गरम होईपतोवर मी 5 मिनटं झाकून ठेवलं होतं. तर आता ते बघा ते गोळा कसा झालेला आहे. 5 मिनटं भिजलेला आहे. आता तुपाच्या साहाय्यानं आपल्या हाताला तूप लावून तो गोळा थोडा आपण हातावर हलक्या हातानं हे मळून घ्यायचा आहे. आणि त्याचे एकदम छोटे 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 गोळे करायचे आहेत, कारण ते तेलामध्ये तळल्यावर परत फुलून येतं, फुगतात, परत पाकात घातल्यावर बी फुगतात. त्याकरता ना करताना गोळे तयार करतानाच आपल्याला एक छोटे छोटे गोळ्या करून घ्यायचे आहे. ती एक आपण गोटीच्या साईजचे गोळे तयार करणार आहोत. तर हे बघा, हाताला तूप लावून मी गोळे तयार केलेले आहे. पहिला गोळा बघा तयार आहे. आणि गोळा कसा घ्यायचा करताना दोन्ही हाताच्या मध्ये आज्यात थोडंसं दाबून मग नंतरनं मग त्याचा गोल गोल करायचा आहे. त्या म्हणजे फुटणार नाहीत, तेलात घातल्यावर तळताना फुटत नाही ती, त्याकरता ती आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि ह्या मिश्रणाच्या पॅकेटमध्ये 20-25 गुलाबजामुन झालेले आहेत.
तर आता आपण बघूया तेल गरम झालं आहे का. तर त्याच्यामध्ये 20-25 गुलाबजामुन झालेले आहेत, छान झालेत. म्हणजे जरा 1-2 लहान मोठे झालेत. तर तुम्ही मध्यम आकाराचे करून घ्या, तुम्हाला जसं जसं साईज पाहिजे त्या साईजनं करून घ्या. आणि मी आता तेलामध्ये एक छोटासा गोळा घातले. तर आपण बघूया आता तेल जास्त गरम झालेलं आहे का. जास्त गरम नसेल तरच आपल्याला गुलाबजामुन त्यात घालून तळायचं आहे, जास्त गरम तेलात घालायचं नाही आहे, नाहीतर वरनं तळलेलं दिसतंय पण आतमध्ये कच्चंच राहतंय. त्याकरता एकदम बारीक गॅसवरच आपल्याला, मिडियम गॅसवरच आपल्याला गुलाबजामुन तळून घ्यायचं आणि तेल सारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे गुलाबजामुन चिटकणार नाहीत आणि फुटणार बी नाही. त्यांना आपण ज्या झारा राहू दे अगर उंचल राहू दे त्याच्यानं त्याला धक्का लागणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. तळताना जरा धक्का लागला तर तो फुटेल. माझे एकसुद्धा फुटलेले नाही आहे, तुम्ही बघू शकता. आता दुसरा बारका तर निघाला आहे, आता सोनेरी कलर येईपर्यंत आपण ह्याला चांगलं तळून घ्यायचं आहे. छान लागतात. मी बी पहिल्यांदा केलेली आहे. पहिल्यांदा म्हणलं तर एकदा केलं होतं पण ते बिघडलं होतं, पण ह्या बारीला मी म्हटलं बघूया कसं लागतं, कसं होत्यात, होत आहे नाही होत आहे, त्या प्रकारे मी करून बघितले पण चांगले झालेत, एकसुद्धा फुटलेले नाही आहेत. पुरे चांगले सोनेरी कलरवर मी तळून घेतलेले आहे बघा. आणि आता पाक मी भगुण्यात केला होता ना, पण भगुण्यात काय झालं आहे एकदम असं हे झाल्यामुळं मग ह्याला परत कढईमध्ये पाक काढून घेऊन थोडं गरम केलेलं आहे. पाक थंड झालेला होता तर त्या परत त्याला बारीक गॅसवर आपण पाक गरम करून घेतला आहे. त्या पाकामध्ये मी पुरे संपूर्ण गुलाबजामुन घालून त्यांना 1-2 मिनिटासाठी गरम केलेला आहे. मग त्या पाक चांगलं गुलाबजामुनमध्ये आतपर्यंत मुरायला पाहिजे, त्याकरता थोडं पाक गरम केला होता. हे बघा मी दाबून दाखवा लागले तुम्हाला किती छान सॉफ्ट झालेले आहे, ते छान झाले आहेत गुलाबजामुन. तुम्ही सुद्धा करून बघा, कशावर पॅकेटवर फ्री मिळालं तर तुम्ही करून बघा. बाय.